स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि फिजी यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांचा नवा अध्याय सुरू झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज फिजीचे पंतप्रधान सितिवेनी राबुका यांच्यासोबत दिल्लीत झालेल्या शिष्टमंडळस्तरीय बैठकीनंतर संयुक्त वार्ताहर परिषदेत बोलत होते. दोन्ही देशांदरम्यान आज व्यापक चर्चा झाली. यात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. विशेषतः संरक्षण क्षेत्रात सहकार्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. याकरता एक कृती आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. फिजीच्या प्रतिनिधी मंडळात आरोग्य आणि वैद्यकीय सेवा मंत्री रातू अंटोनियो ललालबाबू आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले आहेत. परराष्ट्र मंत्रालयाच्या माहितीनुसार सायबर सुरक्षा, डेटा विज्ञान यासह क्रीडा क्षेत्रात परस्पर सहकार्य करण्यासाठी एकमत झालं आहे. दहशतवाद मानवतेसमोरचं मोठं आव्हान आहे, त्यावर मिळून मात करायला हवी, यासाठी पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी फिजीच्या पंतप्रधानांचे आभार मानले.